कॉस्मो फाउंडेशनचे M S S Nath school of business and technology N S B टीच्या विद्यार्थ्यांसाठी सामाजिक विसर्जन कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केलं आहे. या उपक्रमात पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून त्यांनी कॉस्मो फर्स्ट लिमिटेड यांच्या सामाजिक उत्तरदायित्व उपक्रम कॉस्मो फाउंडेशनद्वारे राबवला जातोय. कॉस्मो फाउंडेशनद्वारे त्यांना सामाजिक जाणीव, पर्यावरणपूरक उपक्रम, महिला सक्षमीकरण, डिजिटल कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम आणि औद्योगिक भेट अनुभव अनुभवायला मिळाले.
दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कॉस्मो फाउंडेशनचे M S S Nath school of business and टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांसाठी सामाजिक विसर्जन कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी गंगापूर तालुक्यातील सहा जिल्हा परिषद शाळांमध्ये संगणक प्रशिक्षण कार्यक्रम तसेच निपुण भारत अभियान, गृहभेटी, ग्रामपंचायत भेटी, गाव नकाशा आखणे इत्यादी कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्रे आयोजित केली. ग्रामीण भागातील पालकांशी संवाद साधला आणि त्यांना पाल्यांच्या भविष्याशी निगडीत शैक्षणिक माहिती दिली. शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या पिकांचं निरीक्षण केलं. तसेच कॉस्मो फाउंडेशनद्वारे राबवण्यात येणारे सर्व उपक्रम जवळून अनुभवले. दरम्यान या विद्यार्थ्यांनी उत्साहाने वृक्षारोपण मोहिमेत सहभाग नोंदवला. पर्यावरणीय शाश्वतेला चालना देत त्यांनी हिरवाई संवर्धनास हातभार लावला. त्यानंतर विद्यार्थ्यांना कॉस्मो फर्स्ट लिमिटेड कंपनीच्या औद्योगिक भेटीची संधी मिळाली. यावेळी विद्यार्थ्यांनी कंपनीची कार्यप्रणाली, व्यवस्थापन पद्धती तसेच व्यावसायिक संस्कृतीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे ग्रामीण समुदायाच्या गरजा, शाश्वत पद्धती आणि औद्योगिक परिसंस्था, शिक्षण धोरण, ग्रामीण शैक्षणिक समज, जीवन याची प्रत्यक्ष ओळख करून देत शैक्षणिक ज्ञान आणि वास्तवातील अनुभव यामधील दरी कमी करणं हा होता. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी एन एस बी टी कॉलेजच्या प्राध्यापिका डॉक्टर निपा मेहता तसेच कॉस्मो फाउंडेशनच्या सी एस आर प्रमुख ममता बक्षी यांनी विशेष परिश्रम घेतले. कॉस्मो फाउंडेशन हे असं व्यासपीठ उभारण्यास कटिबद्ध आहे, जिथे तरुण विद्यार्थी शिक्षण, करिअर आणि सामाजिक सहभाग यांचा समन्वय साधत उज्ज्वल भविष्यासाठी सक्षम होतील.
मी ऐश्वर्या यादव, मी एन एस बी टीची विद्यार्थी आहे. आम्ही तिथे सगळे M M S Masters in Management Studies हा कोर्स शिकतो आहे. आम्हाला आमच्या कॉलेज थ्रू इंटर्नशिपची एक अ, संधी मिळाली. आपण नॉर्मली तर इंटर्नशिप कंपनीमध्ये जाऊन करतो, पण आम्हाला जी संधी आमच्या कॉलेजने दिली ती ग्राउंड लेवलवर जाऊन काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये गेलो, तिथल्या लोकांसोबत मिळलो, भेटलो त्यांना, त्यांच्या त्यांचे मतं जाणून घेतले, आमचे मतं त्यांना सांगितले. आम्हाला आमच्याकडून त्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायला भेटलं, ह्यापेक्षा मोठं आमचं भाग्य असू नाही शकत. कारण की आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. थोडं का होत नाही, पण आपण काहीतरी केलं पाहिजे. ही संधी आम्हाला कॉस्मो फाउंडेशनने दिली आणि नाथ स्कूल ऑफ बिझनेस टेक्नॉलॉजीने दिली. त्यासाठी आम्ही एन एस बी टी आणि कॉस्मो फाउंडेशनचे आभारी आहोत.
आम्हाला आम्ही दहा दिवसापासून कॉस्मो फाउंडेशनसोबत जोडलेलो आहोत. प्रत्येक शिक्षकाने, प्रत्येक कॉस्मो फाउंडेशनच्या मेंबर मेंबरने आम्हाला समजून घेतलं, समजून सांगितलं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.